नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हॅलो मेडिकल फाउंडेशन व Glenmark life science private limited यांच्या प्रोजेक्ट संपूर्ण अंतर्गत CSR निधीमधून सोलापूर महानगरपालिकेच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृहकरिता 2 laparoscope machine, suction machine, ventouse machine तसेच शहरातील 130 आशा स्वयंसेविका यांना नवजात शिशु तपासणीचे किट वितरण करण्याचा सोहळा दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी माननीय आयुक्त शीतल तेली उगले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. सदर साहित्य हे अंदाजे 15 लक्ष रुपयांचे असून त्याचा फायदा शहरातील तसेच जिल्ह्यातील अनेक गोरगरीब वंचित घटकांना होणार आहे. लोकसंख्या नियंत्रणकरिता कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया महत्त्वाची असतेच, परंतु याचबरोबर ती सुरक्षितपणे करणे देखील तेवढेच महत्त्वाचे असते. त्यामुळे लॅप्रोस्कोप मशीनद्वारे ही सुरक्षितता प्रदान देते. कमी वेळात आणि बिनटाका शस्त्रक्रिया याद्वारे होत असल्याने आजकाल या यंत्राचे महत्त्व प्रत्येक प्रसूतीगृहात अनन्यसाधारण असेच आहे. महिलांच्या विविध आजारांचे तसेच वंध्यत्वाच्या समस्येचे निदान देखील या यंत्राद्वारे शक्य असते. प्रसूतीपश्चात नवजात शिशु घरी आल्यावर दर आठवड्याला आशा स्वयंसेविका त्यांची गृहभेटीद्वारे तपासणी करतात. बाळाची वाढ योग्यरित्या होत असल्याची खात्री करून घेतली जाते. तसेच काही आजारपण उद्भवल्यास त्यांना संदर्भ सेवा प्रदान करतात. सदर बाबतीत त्यांना नवजात शिशु तपासणीचे किट आवश्यक असते. सदर किटमध्ये थर्मामीटर, वजन काटा, ऑक्सिमीटर, ग्लुकोमीटर, रक्तदाब मोजण्याचे स्वयंचलित यंत्र इत्यादी साहित्य देण्यात आले आहे.
अहिल्यादेवी होळकर हॉस्पिटलच्या माध्यमातून महानगरपालिका आणि इथे आपण फ्रीमध्ये नागरिकांना उपलब्ध करून देतोय. मी याची डेटा बघत होते की 1 फेब्रुवारी, 28 फेब्रुवारी काहीतरी या हॉस्पिटलचं आपण लोकार्पण केलं होतं आणि तेव्हापासून इथं सुरू झालं. या हॉस्पिटलची आत्तापर्यंतची OPD तुमची 30,000 आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला या शहरातल्या यांनी त्याचा लाभ घेतला आहे. तुमची मला वाटतं 5,000-5,500 डिलिव्हरीज झालेल्या आहेत. त्यातल्या 1,500च्या आसपासचे सीझर्स आहेत, मला जशी आकडेवारी आठवतीये, आणि बाकी मग कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया असतील वगैरे वगैरे. तर माझी जी काय मेडिकलची टीम आहे त्या लोकांनी सक्षमपणे ही जी उत्तम म्हणजे कॉर्पोरेट सुविधा आपण इथे उपलब्ध करून दिलेली, बालाजी अमाइन्सच्या माध्यमातून पूर्ण कायापालट या हॉस्पिटलचं झालेला. त्याच्यामध्ये आपल्याला शेजारीच यांनी काय ते फाउंडेशनचं नाव आहे ज्यांनी आपल्याला भेट दिली, CSR मधून पूर्ण इथे याचा पूर्ण कायापालट तर झाला, पण एक सोनोग्राफी मशीन आम्हाला दिलं. महिलांचं इथे शेजारी आपण याला लावलंय ना, मदर तेरेसाला लावलेलं आहे. आता लेप्रोस्कोपिक मशीन झाल्या.
या सर्व बाबी माता मृत्यू व बालमृत्यू प्रमाण कमी करणे तसेच वेळीच संदर्भ सेवा प्रदान करण्याकरिता आवश्यक आहेत. या कामी हॅलो फाउंडेशन व Glenmark life science private limited यांचे सोलापूर महानगरपालिका व परिसरातील नागरिक यांच्यासाठी मोठे योगदान प्राप्त झाले आहे. सदर लोकार्पण कार्यक्रमासाठी हॅलो मेडिकल फाउंडेशनचे संचालक डॉक्टर क्रांती रायमाने, ग्लेनमार्क लाईफ सायन्सचे सीताराम बेलदार, मनपा उपायुक्त विद्या पोळ, आरोग्याधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, स्त्री रोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल, शहर कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर आतिश बोराडे, शहर लेखा व्यवस्थापक सिद्धेश्वर बोरगे तसेच मनपा आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी आणि आशा स्वयंसेविका उपस्थित होते. याप्रसंगी आयुक्त यांनी सोलापूर शहर व परिसरातील गरजू नागरिकांनी पुरा अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृह येथे उपलब्ध असलेल्या अत्याधुनिक सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. त्याचबरोबर शहरातील माता व बालमृत्यू दर हा आधुनिक आरोग्य सुविधा दिल्याने निश्चितपणाने कमी होत असल्याचे नमूद केले. सदर सोहळ्यात आभार प्रदर्शन पुरा अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृह येथील मुख्य स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल यांनी केले.